मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी कमून रडतो? मित्रांनो, मी रडत नाही आहे, माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे म्हणून हसतोय मी. तर मित्रांनो, तर तुम्हाला इथून पुढं मस्त व्हिडिओ बघायला भेटते आणि आपल्याला चॅनलवरती. तर तुम्ही कसे आहे, मजेत आहे ना? तर मी पण मजेत आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघा तुम्ही पुढं, कसा वाटतो तुम्हाला आपल्याकडला नजारा. हॅलो गाईस, तर मी ज्ञानेश्वर, तुम्ही बघत आहे मित्रांनो royalfishing. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, संध्याकाळ टायमाला आम्ही आलतो डॅमवरती हिंडायला, रनिंगला. तर तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशी प्रकारे डॅम आहे मित्रांनो. तर सोनू भाऊ मी आलतो इकडं बघा, सोनू भाऊ आलेला आहे आपल्यासोबत. तर मित्रांनो, तर मागचा व्हिडिओ जर बघितला असेल, आपल्याला एक व्हिडिओ गेला आपला व्हायरलमध्ये, तर आपलं चॅनल पण मॉनिटाईज होणार आहे आता. चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे मित्रांनो आपलं आता. उद्या परवा येईल त्याची मॉनिटाईज ऑप्शन. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसं काय वाटते तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील फिशिंगचे तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा असे वेगळे वेगळे व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला एकदम पुढं मस्त व्हिडिओ येते बघा आपल्या चॅनलवरती, बघायला भेटेल तुम्हाला काहीतरी नवीन. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवेन मी थोडा मला आपल्याकडला व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला, डॅम कसा आहे आपल्याकडला. तर चला मित्रांनो, अशी प्रकारे डॅम आहे आपल्याकडला. इकडं डॅम आहे बघू शकता तुम्ही, इकडं पाणी आहे, डॅमचं पाणी आहे, भिंत आहे पुरी हे अशी प्रकारे. आणि तिकडं लिफ्टाचं काम चालू आहे मित्रांनो. इकडं खाली रोड आहे, हे अशी प्रकारे. तर आम्ही सोनभाऊन मी आलतो बघा रनिंगला इकडं, मला तुम्हाला थोडंफार दाखवा आणि आपल्या चॅनलचं सांगावा, चॅनल मॉनिटाईज झालं आहे आपल्याला. तर मित्रांनो, इथून पुढं छान छान व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. आणि जे सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या असे वेगळे वेगळे व्हिडिओ बघण्यासाठी. तर सोनू भाऊ, तू काही सांगणार आहे का?
मित्रांनो, हा पैठण डॅम आहे, जास्त एक डॅम आहे नावाने ओळखला जातो. इकडे खूप मासे लागत आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला नवीन नवीन मासे दिसायला भेटणार.
मित्रांनो, आम्ही पैठण तालुक्यामध्ये राहतो, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. तर आम्ही राहायला जयस्पिनरला आहे. तर आमच्याकडे एक डॅम आहे जायकवाडीचा, तुम्ही जर बघितला असेल काय बातम्यामध्ये याच्यामध्ये, तर त्या डॅममध्ये आम्ही मासे फिशिंग करतो. तर तुम्ही कुठून हे व्हिडिओ बघता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात आम्हाला कमेंट करून सांगा, तसे व्हिडिओ आम्ही टाकू. आता आमचे चॅनल झालं आहे मॉनिटाईज, तर मस्त व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. आता इकडला व्ह्यू बघा मित्रांनो, कसा वाटतो तुम्हाला बघा, मस्त पैकी. तर मित्रांनो, भेटू अशीच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा असे वेगळे वेगळे व्हिडिओ बघण्यासाठी. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.